एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्ही महाराष्ट्राची शान, जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. वंदन तुझला शतदा करते, धन्य तू शिवराया, स्त्री जातीचा मान राखला, तूच शिकवले जगाया. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता. जय शिवराय. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन, आणि पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर शिवबांचा मावळा होईन. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. भगवा झेंडा हातात घेऊनही खिंड त्याने लढवली, आपले जीवन अर्पण करून त्याने स्वराज्याची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराज. राजे तुम्ही होतात म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होतात म्हणून भरून आले सुहासनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. जय भवानी, जय शिवाजी.